सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
महागाव येथे राष्ट्रवादी अजित पवार गट मेळावा उत्साहात. चंदगड विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटच्या कार्यकर्त्यांचा भव्य मेळावा आज महागाव तालुका गडहिंग्लज येथे उत्साहात पार पडला. पुणे पदवीधर मतदार नोंदणी मोहीम व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नव्या सदस्य नोंदणीसाठी हा विशेष मेळावा आयोजित करण्यात आला होता.
या मेळाव्यात पक्षाचे अनेक प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, तरुण आणि शिक्षित पदवीधर मोठ्या संख्येने उपस्थित होते. चंदगड मतदारसंघात पक्षाचे संघटन अधिक बळकट करण्यासाठी आणि आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जास्तीत जास्त पदवीधरांची नोंदणी व्हावी यासाठी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी माजी आमदार राजेश पाटील म्हणाले, पुणे पदवीधर मतदारसंघामध्ये आमचा प्रभाव वाढण्यासाठी चंदगड मतदारसंघातील सर्व सुशिक्षित नागरिक, विशेषतः नवोदित तरुणांनी पुढाकार घ्यावा. प्रत्येक पदवीधर मतदारांची नोंदणी ही भविष्यातील निर्णायक मतदानासाठी महत्त्वाची आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विचारधारा, जनतेशी असलेली नाळ आणि विकासाभिमुख धोरणे यावरही विशेष भर देण्यात आला. मेळाव्यात उपस्थित कार्यकर्त्यांनी आपली बांधिलकी अधोरेखित करत जास्तीत जास्त पदवीधरांची नोंदणी करण्याचा निर्धार व्यक्त केला. यासोबतच नव्या सदस्य नोंदणीसाठीही घराघरात जाऊन लोकांशी संपर्क साधण्याचं ठरवलं. यावेळी जिल्हा अध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लेकर, संचालक भैयासाहेब माने, रामाप्पा करिगार, अनिल साळुंखे, नितीन दिंडे, जयसिंगराव चव्हाण, भिकू गावडे, बाबासाहेब पाटील गडहिंग्लज, अनिल फडके, दीपकभाऊ जाधव, अल्बर्ट डिसोजा, रमेश देसाई, अभयसिंह देसाई, सुभाष देसाई, शिवाजी नांदवडेकर, राजेंद्र मुरकुटे, संभाजी पाटील, शिवानंद हुंबरवाडी, भरमाण्णा गावडा, तानाजी गडकरी, दयानंद कोणेकर, दयानंद काणेकर, महाबळेश्वर चौगुले, जयकुमार उन्नोळी, बाबूराव चौगुले, विकी कोनकेरी, अरुण सुतार, जानबा चौगुले, प्रवीण शिंदे, अनिल सुरतकर, रोहिता चौगुले, संदीप शिंदे, प्रवीण वाटंगी तसेच चंदगड, आजरा, गडहिंग्लज तालुक्यातील अजित पवार गटाचे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.